आधार आहे. बाप ज्याच्या घरात आहे महाराज, त्याचं घर त्या ठिकाणी गोकुळासारखं नंदनवन आहे. पण ज्याच्या घरात आई नाही, ज्याच्या घरात बाप नाही, त्याच्या घरातला आनंद संपलेला आहे. तुम्ही चांगला विचार करा. काही काही लोक श्रीमंत लई झाले, पैशावाले लई झाले, पण कोणामुळे पैशावाले झालो एवढं फक्त डोळ्यासमोर ठेवा. किती मोठे व्हा भल्या माणसांनो, किती मोठे व्हा, लई मोठे व्हा, आलिशान गाडीत फिरा, मोठ्या मोठ्या बंगल्यात राहा, पण पाठीमागे एकदा वळून पहा, आईनं आपल्याला फडक्यात भाकर आणली म्हणून आपण मोठं झालो. आणि बापानं ती भाकर मिळवण्यासाठी किती लोकांच्या दारात कामं केली, हे जीवनात कधी विसरू नका. त्या आई बापाला विसरूच नका गड्या.
विसरू नको रे आई बापाला, झिजविली काया झिजून तुझ्या शिरावे, तरी सुखाची छाया मिळणार
माता
म्हातारपणी आई बाबा, हो म्हातारपणी आई बाबा, लावशील काया झिजून तुझ्या शिरावर, तरी सुखाची छाया
महाराज, एकदा आई गेली आणि एकदा बाप गेला ना, अरे तुम्हाला किती मोठा मंत्री भेटू द्या, किती मोठा अधिकारी भेटू द्या, पण भाऊ मी तुझ्या पाठीशी उभा आहे हा म्हणणारा या जगातला एकमेव देव माणूस आहे, त्याचं नाव बाप आहे. आज आमच्या अशोक दादा, सुनीता ताई या लेकरांच्या जीवनातला बाप गेलाय महाराज. पहाडासारखा बाप होता, पण घराचा आधार होता, घराचा खांब होता. अरे कोणीतरी म्हणावं अशोक दादा, आमंत्रण देताना कोणीतरी म्हणावं अशोक दादा तुझा बाप देव माणूस होता. त्यावेळेला कळावं माझ्या बापाने केलेल्या कष्टाचं चीज झालं, आज माझ्या बापाने केलेलं कार्य कौतुकास्पद झालं. जीवनामध्ये महाराज काही लोक स्वतःसाठी जगतात आणि काही लोक जगासाठी जगतात. त्याच्यापैकी असणार हा एक बाप आहे महाराज. लेकरा बाळांना आयुष्यभर सांगत होता, पोरांनो कधी कोणाची निंदा करायची नाही, कधी कोणाचं वैर करायचं नाही, कधी कोणाची लबाडी करायची नाही. म्हणून आज हे कुटुंब एवढं यशस्वीरित्या पार त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. फार मोठे, पण अनेक दुःखाचे क्षण सुद्धा त्यांच्या कुटुंबात आहे. इथं बसलेल्या सगळ्या माऊल्या रडाल गड्या. काही काही लोक अशी आहे आज सुद्धा आईशी बोलत नाही, काही लोक अशी आहे स्वतःच्या बापाशी बोलत नाही. काल आमच्या पोरांचं इन्स्पेक्शन होतं, काल आमच्या संस्थेच्या पोरांचं इन्स्पेक्शन होतं घुलेवाडीला. महाराज शाळेमध्ये सगळ्या पोरांना लाईनीत उभं केलं, सगळ्या पोरांना लाईनीत उभं केलं, पण काही पोरं अशी आता सुद्धा दाखवतो तुम्हाला, काही पोरांना उभं केलं, सगळ्या पोरांना विचारलं जात होतं. 104 पोरं होती बाबा, 104 पोरांना विचारलं जात होतं, पोरांनो सांगा तुमची आई काय करते? पोरं म्हणे घरी काम, शेतीमध्ये काम करते, कुणी म्हणे बिडी बांधते, कुणी म्हणे रोजानं जाते. सांगा तुमचा बाप काय करतो? काही म्हणत होते माझा बाप रोजानं कामाला जातो, गवंड्याच्या हाताखाली जातो, त्या ठिकाणी सेंटरिंगला जातो. आणि याच्यातलीच काही पोरं अशी आहे दादा इथं उभी राहिलेली, त्यांना ज्या वेळेला विचारलं गेलं बाळांनो तुमचा बाप काय करतो, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, सर खरं सांगू का, बाप देवा घरी गेलाय, बाप जर असता तर नक्की सांगितलं असतं माझा बाप काय करतो. सांगा महाराज, सांगा तुमची आई काय करते. महाराज खरं सांगितलं असतं, पण देवानं आई नाही ठेवली, नाहीतर आई सुद्धा सांगितलं असतं काय करते. जीवनात सगळं मिळेल राजा हो, पैसा मिळेल, धन मिळेल, दौलत मिळेल, इस्टेट मिळेल, प्रॉपर्टी मिळेल, जहागिरी मिळेल, मान मिळेल, सन्मान मिळेल, सगळं मिळेल, पण पाठीवर शाबासकीची थाप मारणारा बाप निघून गेला ना आई निघून गेली, कोणी कोणाचं नाही. आज इथं सगळ्या माऊल्या बसलेल्या आहेत. आज आमच्या सुनीता ताईच्या माहेरातला आनंद संपलाय पुरी, जीवनात माहेरातला क्षण संपलाय. लेकीचं माहेर कुठपर्यंत? ए माऊली, ए ताई, ए काकू, ए ए आजी, सगळ्यांनी आपला स्वतःचा बाप डोळ्यासमोर ठेवा. बाप म्हणजे काळजाचा तुकडा असतो बरं का ग. जोपर्यंत माहेरात बाप जिवंत असतो ना ग माय, तोपर्यंत माहेरातले सगळे लाड जिवंत असतात. पण ज्या दिवशी माहेरातला बाप गेला, हक्कानं मायेनं कुरकाळून बोलणारा या जगात दुसरा कोणी नाही ग. पडदिशी खिशातले 100-50 काढतो, लेकीच्या हातात देतो, त्याचं नाव बाप आहे. पुरी माझ्या ताईडीला दिवाळीला नवी नवी साडी घेतली पाहिजे, ही तळमळ ज्याच्या अंतकरणात आहे त्याचं नाव बाप आहे. आज आमच्या अनिल महाराज कडलक आणि मी महाराज पोखरीमध्ये संस्था सांभाळतो. 22 काही विद्यार्थी असे त्या.
दाखविला खुना डोळ्यात पाणी. जिजू जिजू संसाराचा, जिजू जिजू संसाराचा.
ऐक. अरे, याला मोठं कर, त्याला मोठं कर. घरी गेल्यावर आईच्या पायावर डोकं टेकू, आई तू जन्म दिला म्हणून जग पाहू राहिलो ग. बाबा तुम्ही अंगा खांद्यावर खेळवलं म्हणून आज समाज जिंकला हो, असं कधीतरी आपल्या आई बापाला म्हणा. पुरी मी आहे तोपर्यंत कोणती गोष्ट कमी पडू देणार नाही. माझ्या सुनीताला, माझ्या सुनीताला दादा कोणती गोष्ट कमी पडू देऊ नको. यो तळमळीनं पोट तिडकीनं सांगणारा बाप गेलाय. त्या बापाला आलेल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली. एकदा प्रेमानं भजन करा.